महासमाधीभूमी सिंधपुरी महाबुद्ध विहार वर्धापन दिन निमित्त महिलांच्या समस्याविषयी प्रबोधन पार पडले. महासमाधीभूमी सिंधपुरी बुद्धविहार येथे वर्धापन दिन निमित्त महामाया महिला सामाजिक न्याय संघटनातर्फे सिंधपुरी बुद्धविहार परिसरात महिलांच्या समस्यांविषयी जनजागृती करण्यात आली. महाराष्ट्रातून आणि वेगवेगळ्या गावातून आलेले बौद्ध महिला आणि इतरही महिला आपल्या वेगवेगळ्या समस्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना सांगत होत्या. संघटनेचे कार्यकर्ते त्यांच्यासमोर समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न करत होते. याप्रसंगी भरपूर महिलांनी या प्रबोधनाचा लाभ घेतला. याप्रसंगी महाराष्ट्र अध्यक्ष शीतल नागदेवे, महाराष्ट्र संघटक मनीषा खोब्रागडे, महाराष्ट्र सदस्य स्वर्णमाला गजभिये, उत्तमा गडपायले, संघटनेच्या बहुसंख्य महिला याप्रसंगी उपस्थित होत्या.
गजभिये. आमची महामाया महिला सामाजिक न्याय संघटना ही रजिस्टर्ड संघटना आहे आणि या संघटनेद्वारे आम्ही महिलांवर झालेले कोणते अन्याय अत्याचार असले किंवा कोणतीही आर्थिक, सामाजिक, धार्मिक कोणतीही जरी अडचण असली तरी आम्ही या संघटनेच्या मार्फत सॉल्व करू त्यांचे प्रॉब्लेम, एवढी मी विनंती करते.
आज आम्ही महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेतर्फे कार्यक्रम राबवत आहोत. आम्ही महिलांच्या समस्या सोडवण्याकरिता हा एक संस्था ओपन केलेली आहे. यामध्ये आम्ही पन्नास महिला कार्यरत आहेत सध्या आणि महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार यांच्यावर कसा मात करता येईल याच्या आम्ही योग्य त्यांना म्हणजे त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर त्यांचा मात करून देऊ. त्यांच्यासाठी आम्ही महामाया संघटनेतर्फे मदत करू.
माझं नाव मनीषा ईश्वर खोब्रागडे, मी महाराष्ट्र संघटन आहे आणि आमचा हा जो ग्रुप आहे मै महामाया म सामाजिक न्याय संघटना, आम्ही सर्व महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. ज्यांना ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतील तेव्हा आम्ही धावून जाऊ आणि त्यांना मदत करू आणि कुठेही काही कार्यक्रम असले तर आम्ही राबवण्याचा कार्यक्रम राबवू, एवढं बोलते.
तर हे होते महामाया महिला सामाजिक न्याय संघटना महाराष्ट्र, ही जी रजिस्टर्ड संस्था आहे, ज्या संस्थेच्या माध्यमातून महिलांवर होणारे अन्याय अत्याचार असतील, या महिलांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतील, मग त्या आर्थिक असो, सामाजिक असो, धार्मिक असो, त्यांना जर अन्याय होत असेल तर ही संघटना तत्पर आहे. या संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शीतलताई नागदेवे आहेत आणि संघटक महाराष्ट्राचे मनीषाताई अ, खोब्रागडे आहेत. अ, त्यांच्यासोबत आणखी उत्तमा गटपायले आहेत महाराष्ट्र सदस्य, स्वर्णमालाताई गजबे हे महाराष्ट्राचे अ, सदस्य आहेत. या सध्या या चळवळीला वाढवण्याचं काम ते आता करत आहेत आणि तत् आप महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर आहेत. अधिक संपर्क करायचा असेल तर महामाया महिला सामाजिक न्याय संघटना महाराष्ट्रचे जे जिल्हा भंडारा जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत शीतलताई नागदेव, मनीषा खोब्रागडे यांच्याशी संपर्क साधावा. मी डी जे रंगारी, एस एन न्यूज करता भंडारा.